नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
इंद्रायणी विद्या मंदिर संचलित कांतिलाल शाह विद्यालयात सिंबायोसिस कला व विज्ञान संमेलन तसेच ‘Funfare’ उत्साहात पार पडले. मुख्याध्यापिका अनन्या कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या भव्य कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी कालखंडाचा प्रवास जिवंत केला. या भव्य कार्यक्रमाचे उद्घाटन डॉक्टर विजय देशमुख यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी माननीय शैलेश शहा, डॉक्टर लीना कश्यप उपस्थित होते. दगडयुगातील जीवनसंघर्ष, लोखंडयुगातील शोध, मध्ययुगीन साम्राज्यांचा वैभवशाली इतिहास आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या चमत्कारांचा सुरेख मिलाफ विद्यार्थ्यांच्या सादरीकरणातून अनुभवायला मिळाला. प्राथमिक विभागाच्या चिमुकल्यांनी भारताच्या समृद्ध संस्कृतीचे दर्शन घडवून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. या बौद्धिक सोहळ्याला विज्ञान प्रदर्शनाची जोड मिळाली, जिथे विद्यार्थ्यांनी नाविन्यपूर्ण विज्ञान प्रकल्प सादर करत वैज्ञानिक दृष्टिकोन आणि सृजनशीलतेचे उत्कर्ष उत्कृष्ट दर्शन घडवले. तंत्रज्ञानातील प्रगती, शाश्वत उपाययोजना आणि वैज्ञानिक संकल्पनांवर आधारित या प्रकल्पांनी उपस्थितांची मने जिंकली. ‘Funfare’ने या सोहळ्याला अधिक रंगत आणली. विविध खाद्यपदार्थ आणि मनोरंजन खेळांच्या स्टॉल्समुळे विद्यार्थी आणि पालक दोघांनाही आनंदाचा अनुभव मिळाला. हा कार्यक्रम केवळ प्रदर्शन नव्हते, तर विद्यार्थ्यांच्या ज्ञान, सर्जनशीलता आणि मेहनतीचे प्रतीक होते. शिक्षक व विद्यार्थ्यांच्या एकत्रित प्रयत्नांतून हा सोहळा संस्मरणीय ठरला.
The Mesolithic Stone Age was a transitional phase between Paleolithic Age and Neolithic Age. First is food. That time people was hunting, fishing and and gathering fruits. That that was they used to do fishing. There were there were there were shift from hunting large animal to hunting small animals.
Good evening everyone. Today we are presenting Mesolithic Stone Age my name model. My name is Arohi Sanjeev Kale. Me and my friends Kasturi, Smith, Harshita and Shravya togetherly made this project.
Good evening. I, Vaishnavi Yadav. I am Neela. Welcome you all for today's function. Our topic is Roman civilization lifestyle. In that lifestyle, we have prepared the jewelry of Roman civilization. In that included body chain, necklace, earrings and bracelet. It was it is prepared by the clay. In ancient Rome, jewelry was important and both men and women wore it. It was also a symbol of wealth and social status.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.